मदन ज्वालेतील थंड रती भाग 2. लैंगिक विषयावर एक स्त्री डॉक्टर जरी असली तरी एवढं निर्भीडपणे, स्वच्छ शब्दांत लिहू शकते हे मला तेव्हा खरंच वाटलं नव्हतं मॅडम. असं जयश्री डॉक्टरांना म्हणाली. मीही स्वतः स्त्रीच आहे. शिकलेली आहे. जग उघड्या डोळ्यांनी न्याहाळू शकते. समजू शकते. आज घराबाहेरील जगात स्त्रीचा सहभाग जीवनातील प्रत्येक बुद्धीच्या, कलेच्या, कष्टाच्या क्षेत्रातही वाढला आहे. स्त्री म्हणून मी स्वतःला कमीही लेखत नाही. तरीही सेक्सबाबत स्त्रीच्या जाणिवा पुरुषासारख्या तीव्र असतील वा पुरुषाला जसा स्त्रीचा कोमल देह भोगण्याची तसाच शरीरआनंद लुटण्याची लालसा असते तशी स्त्रीला पुरुषदेह भोगण्याची लालसा असते हे कधी माझ्या मनातही आलं नव्हतं. जुन्या साहित्यातही स्त्रीदेहाचीच, सौंदर्याचीच रसभरीत वर्णने आहेत. पुरुषदेहाची तशी फारशी म्हणजे लैंगिक दृष्टिकोनातून वर्णने केलेली नाहीत. पुरुषी राकटपणा, देहाचा भक्कमपणा, भरदार छाती, पिळदार बाहू वगैरे वर्णनं म्हणजे कोमलांगी स्त्रीला तिचा रक्षणकर्ता, पराक्रमी, सामर्थ्यवान आहे, त्याच्याजवळ ती निर्धास्तपणे राहू शकेल तो तिच्या जीवनाचा पुरुषोत्तम अशा दृष्टिकोनातूनच पुरुषाकडे पाहिलं जातं. म्हणूनच स्त्रीचा आनंद म्हणजे तिच्या शरीराचा आनंद पुरुषाला लुटू देण्याचा हेच मी मनात आणले होते. अर्थात काही वेळा वृत्तपत्रांमधून, कथांमधून, सिनेमा नाटकांतून कामवासनांनी वेड्यापिशा झालेल्या स्त्रीबद्दल वाचनात यायचं, बघण्यात पण यायचं किंवा क्वचितच आजूबाजूच्या ओळखीच्या स्त्रियांपैकी कधी एखादीबद्दल पुरुष सहवासाला हपापलेली स्वैराचारी म्हणून कानावर यायचं. पण मला ती एक विकृती वाटायची. नवऱ्याला मुठीत ठेवणाऱ्या बायकाही मला माहीत आहेत, पण ते इतर बाबतीत असंच मला वाटायचं. जयश्रीनं दीर्घ उत्तर दिलं. पण मला एक सांगा की तुमच्या पतीच्या स्पर्शामुळे किंवा त्याच्या आलिंगन, चुंबनांनी किंवा त्याच्याशी प्रत्यक्ष समागमक्रियेत तुम्हाला कधी शरीरसंवेदना जाणवल्याच नाहीत असं थोडंच आहे? मी विचारलं. तेव्हा जयश्री म्हणाली, नाही, अर्थातच तसं नाही. संवेदना जाणवतात की. मग नवऱ्याचा शरीरस्पर्श जाणवून तुम्हाला आनंद वाटणं, मोहरून येणं वा अंगावर शिरशिरी येणं वगैरे भावना जागृत होत नाहीत का? मी विचारलं. तसंही वाटतं ना. आता नवऱ्याचा स्पर्श तो कुणा परपुरुषाचा थोडाच असतो? हां, आता आमची कधी थोडीफार वादावादी झाली, भांडणं झाली तर मग मात्र नंतर हे कधी जवळ आले तर अर्थात डोक्यात राग असल्याने त्यांचा स्पर्श नकोसा वाटतो. मग त्यांनी हात लावला तरी तो झिडकारून टाकावं वगैरे आपसुकच घडतं. पण ते तेवढ्या रागापुरतंच. तसे हे खूप चांगले आहेत. अच्छा, म्हणजे नवऱ्याच्या स्पर्शानं आनंद वाटतो तर?
तर मग नवऱ्यानं आपण होऊन जवळ घ्यावं, चुंबन घ्यावं, लाड करावे वगैरे भावना मनात येत असतीलच ना तुमच्या? मी विचारलं. हो मॅडम, येतात ना. तसं त्यांनी केलं तर मलाही छान वाटतं. हलकंफुलकं वाटतं. प्रेम जास्त उचंबळून येतं. तसंच आता त्यांनाही माझ्याकडून काय काय स्पर्शसुख हवं आहे तेही मला माहिती झालंय. त्यांना आवडतं म्हणून मीही तसं आपण होऊन करते. तशी आमची बेडरूमही स्वतंत्र आहे. त्यामुळे अडचणही काही नाही. जयश्रीने मोकळेपणाने बोलत सांगितलं. म्हणजे जर शरीरस्पर्शाच्या संवेदनांतून तुम्हालाही स्वतःला मोहरून सोडणाऱ्या, आनंद देणाऱ्या उत्तेजना जाणवतात तर मग त्याच उत्तेजना वाढवत वाढवत उत्तेजनांचा कळस गाठणं तुम्हाला कसं जमत नाही? मी जयश्रीलाच प्रश्न केला. डॉक्टर, त्याचसाठी तर मी तुमच्याकडे आलेय. पतीच्या स्पर्शातून मला सौख्याची भावना येते. पण मी कामोत्तेजनांनी अगदी पेटून निघते असं होत नाही. त्या स्पर्शात गुरफटून जायला मला आवडतं. प्रत्यक्ष नंतरच्या संभोगक्रियेचाही मला त्रास असा कधी जाणवला नाही. आणि हेच मला खटकते की एकतपाच्या माझ्या सांसारिक आयुष्यात मला एकदाही तसा बेभान करून सोडणारा संभोगाचा आनंद मिळालाच नाही. अर्थात असं मी आता म्हणते. आणि ज्याला मी पतीपत्नीच्या मिलनाचा आनंद समजत होते, तो अनुभवत होते तो म्हणजे अक्षरशः एखाद्या लहान मुलाच्या चॉकलेट मिळाल्याच्या आनंदाएवढाच थोडासा होता. त्यालाच मी सगळा मिलनाचा आनंद समजत होते. हे माझं अज्ञानच आहे. म्हणजे माझा तो आनंद मानसिक पातळीवरचा जास्त होता. शरीरसंवेदनांच्या तीव्रतेचा भाग त्यात फारच अल्प होता. असं वाटतं की माझ्यात काही शारीरिक बिघाड तर नसेल ना? कारण आता सगळं अनुकूल असूनही मला तो एवढा साधासोपा आनंद का मिळू नये? जयश्रीचा बैचेनीचा सूर होता. आणि तो उत्कट आनंद तुम्ही मिळवू शकत नाही म्हणून मग तुम्ही हताश होऊन रडता दर समागमाच्या वेळेस? गेली एक दीड वर्षं असंच ना? पण रडण्यामुळे, हताश होण्यामुळे तुमच्या आनंद मिळवण्याच्या प्रयत्नावर पाणी पडतं हे तुमच्या लक्षातच येत नाही का? मी विचारलं. दर वेळेस मला रडू येतंच असं नाही. आता आताशा गेले 4-5 महिने निर्विकार झाल्यासारखं वाटतं. म्हणजे पूर्वी तो थोडासा हलकाफुलका आनंद मिळायचा तोही आताशा मिळेनासा झालाय. अगदी थंडपणाच आलाय. खरे म्हणजे माझे पती मला पूर्णपणे हवी ती मदत करतात आणि करायला तयार आहेत. तुमचं लिखाण वाचण्याआधी अर्थातच अशी काही माझी कमतरता असेल हे त्यांनाही माझ्याप्रमाणे माहितीच नव्हतं. स्त्रीचा प्रतिसाद असाच असतो असं तेही समजत होते. पण तुमचे लेख विचारपूर्वक वाचल्यानंतर त्यांच्याही लक्षात आलं की मी पाहिजे तेवढी उत्तेजित होत नाही. जयश्री सांगत होती.
आणि त्यामुळे ते तुम्हाला पुरेसं उत्तेजित करण्यास कमी पडतात असा संशयही एकदम त्यांच्या मनात स्वतःबद्दल उभा राहिला असणार. मी विचारलं. डॉक्टर, तुम्ही म्हणता तसंच घडलं खरं. ते थोडे धास्तावल्यासारखे दिसू लागले. तसा तो पुरुष म्हणून त्यांच्या इगोला धक्काच बसल्यासारखं झाला. म्हणून मग ते मला खुलवण्याचा प्रयत्न करू लागले. पण माझ्या मनात स्वतःबद्दलच आपल्याला हवं तेवढं फुलता येत नाही, त्यामुळे त्यांना हवं ते समाधान देऊ शकत नाही ही खंत जाणवू लागली. त्यांनी एक दोन प्रकार नवीन केले. पण तसं आत्तापर्यंत कधीच केलं नसल्यानं खरं सांगायचं तर मला बुजल्यासारखं होऊ लागलं. वाटायचं की हे प्रयत्न करतात आणि मी मात्र त्यांना समरसून साथ देऊ शकत नाही. शृंगारकलेनं तर स्त्रीनं पुरुषाला जिंकायचं असतं, तर तेच आपल्याला जमत नाही. मग पती निराश होऊन दुसऱ्या कुणाच्या नादी लागला तर? अहो, हेच माझ्या डोक्यात घुमू लागतं. मला माहीत आहे की मी दिसायला सुंदर आहे. माझी त्वचा नितळ आहे. 3 बाळंतपणानंतरही बांधा सडसडीत आहे. पण नवऱ्याला हवा असलेला आवेश माझ्यात येत नसेल तर काय या नुसत्या गोरा कातडीचा उपयोग? असंच मला राहून राहून वाटू लागतं. म्हणूनच मला वाटतं की मला रडू येत असावं. म्हणजे रडण्यातून मी त्यांची सहानुभूती मिळवण्यासाठी नकळत उद्युक्त झाली असावे. नवऱ्याला आपला राग येऊ नये, तिरस्कार वाटू नये आणि माझ्या उत्तेजना न वाढण्यात माझा काहीच अपराध नाही, म्हणजे मी हे मुद्दाम करत नाही हे त्याला कळावं म्हणूनही मला हे रडू येत असावं. म्हणजे माझा ऑरगॅझम न येण्यातला पराभव, तो अपमान मला जाणवतो. पण आणखीन काही नवऱ्यालाही माझ्यामुळं नकळत अपयश सहन करावं लागतं याचीही बोच मला लागते. जयश्री परत अस्वस्थ झाली. जयश्रीनं स्वतःच्या रडण्याचं विश्लेषण तर व्यवस्थित केलं होतं. तिला या अवस्थेतून बाहेर काढण्यासाठी मी म्हटलं, अच्छा, म्हणजे कामभोगक्षमतेबद्दलच्या माझ्या लिखाणामुळे तुमच्या कामसौख्यावर तर उलटाच परिणाम झाला म्हणायचा. उगीच लेख वाचले, वाचलेलं डोक्यात बिनवून अपेक्षा वाढवल्या आणि अपेक्षाभंगाच्या दुःखात जे सुरळीत चाललेलं होतं तेही विस्कटलं. असंच वाटतंय ना आता तुम्हाला?
नाही नाही, तसं नाही डॉक्टर. तुम्ही काय सत्य वस्तुस्थितीच लिहिली ना. आता मला ते जमतच नाही हा अर्थातच माझाच दोष आहे. म्हणूनच तुमच्याकडे आले. कुठे नि काय चुकतं ते समजावून घ्यायला. मला तर हे कधीपासून म्हणत होते तुमच्याकडे येण्यासाठी. मीच आपली उगाचच चालढकल करत होते. तसा मुलाबाळांमधून वेळही काढता येणं मुश्किलच होतं. पण आज हे घरी रजा घेऊन मुलांजवळ बसलेत म्हणून मी आले जरा मोकळेपणे बोलण्यासाठी. जयश्रीच्या चेहऱ्यावर आशा उंचावल्या.
ठीक आहे, काळजी करू नका. फार मोठा प्रश्न नाही तुमचा. मी सांगते नक्की मार्ग कुठला वापरायचा तो. पण एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की तुमचा नवरा तुम्ही म्हणता तसा समजूतदार, प्रेमळ, तुम्हाला सांभाळून घेणारा असला तरी प्रामाणिकपणे सांगा की आत्तापर्यंत त्यांनी तुम्हाला उद्देशून फ्रिजिड किंवा थंड हा शब्द किती वेळा अचानक उच्चारला आहे आणि त्यामुळे तुम्ही मनातून किती वेळा कोसळला आहात? परत परत खपली निघून वाहणाऱ्या जखमेप्रमाणे किती वेळा विध्व झाला आहात? माझा हा प्रश्न सपकन रुतलेल्या बाणाप्रमाणे जयश्रीच्या कानातून आत गेला असावा, कारण क्षणार्धात तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदललेच. चेहरा एकदम उतरला.